CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर पंचायत समितीला राज्यस्तरावर व नागपूर विभागातून प्रथम पुरस्काराचा बहुमान. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी केला गटविकास अधिकारी अंजुषा गराटे यांचा सत्कार. पंचायत समिती कळमेश्वर या कार्यालयाने ग्रामविकास मंत्रालयाकडून राबवण्यात येणारे यशवंत पंचायत राज पुरस्काराकरिता सन 2023-24मध्ये भाग घेतला असता शासनाच्या विविध स्तरावरील तपासाअंती पंचायत समितीने यशवंत पंचायत राज अभियान 2023-24 अंतर्गत राज्यस्तरावर आणि नागपूर विभागातून प्रथम पुरस्कार पटकावला आहे. अनुक्रमे 21 लाख आणि 11 लाख संयुक्त असे पुरस्काराचे स्वरूप आहे. उत्कृष्ट प्रशासकीय नेतृत्वाने, नियोजनबद्ध दृष्टिकोनाने आणि अथक परिश्रमाने कळमेश्वर पंचायत समितीने ग्रामीण विकासाच्या क्षेत्रात एक आदर्श निर्माण केला आहे. यशवंत पंचायत राज अभियान हे ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षमतेला प्रोत्साहन देणारे आणि शाश्वत विकासाला चालना देणारे एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे. या अभियानाअंतर्गत कळमेश्वर पंचायत समितीने प्रशासकीय कार्यक्षमता, विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी, लोकसहभाग आणि आर्थिक व्यवस्थापनात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. राबवलेल्या पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, स्वच्छता आणि सामाजिक समावेशक उपक्रमांनी कळमेश्वर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला नवीन दिशा दिली आहे. अंजुषा गराटे, गटविकास अधिकारी व सर्व कार्यालयीन अधिकारी कर्मचारी यांचे समर्पित प्रयत्नांमुळे प्राप्त झालेल्या यशामुळे कळमेश्वर पंचायत समितीने केवळ नागपूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्श प्रस्थापित केला आहे. तहसील कार्यालय कळमेश्वर येथे नुकत्याच झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अंतर्गत सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी पंचायत समिती कळमेश्वरला मिळालेल्या भरीव यशाबद्दल गटविकास अधिकारी पंचायत समिती कळमेश्वर अंजुषा गराटे यांचा सत्कार केला. यावेळी डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे आदीसह तालुक्यातील लाभार्थींसह सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे पंचायत समिती सावनेरला सुद्धा नागपूर विभागातून द्वितीय पुरस्कार 8 लक्ष रुपये घोषित करण्यात आलेला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.